सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती समोरील चौक अपघातमुक्त होणार असून अठरा महिन्यांमध्ये काम पूर्ण होईल, असा विश्वास आमदार विजयकुमार देशमुख यांनी व्यक्त केला.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर दोन किलोमीटरचा उड्डाणपूल बांधण्यासाठी केंद्रीय रस्ते विकास वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडून पन्नास कोटी रुपयांचा निधी आमदार विजयकुमार देशमुख यांनी मिळवला आहे. त्याचा कार्यारंभ आदेश देखील प्राप्त झाला असून लवकरच या कामाला सुरुवात होणार आहे. त्याची पाहणी आमदार विजयकुमार देशमुख यांनी सोमवारी केली. याबाबत बोलताना आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले की पुणे, हैदराबाद आणि विजयपूर इथून येणारी जड वाहनं या चौकात एकत्र येतात. तसंच शेजारीच कृषी उत्पन्न बाजार समिती असल्यामुळं भाजी, फळं, धान्यांची वाहतूक सतत सुरू असते. शेळगी, विडी घरकुल यासारख्या मोठ्या नागरी वस्ती असलेल्या परिसराकडं जाण्यासाठी नागरिकांना या चौकातूनच जावं लागतं. त्यामुळं या चौकात सातत्यानं वाहतुकीचा प्रचंड खोळंबा होतो. परिणामी दुर्दैवानं या चौकात झालेल्या अपघातांमध्ये अनेकांचा जीव गेला आहे. त्यामुळं इथून उड्डाणपूल करण्यात यावा अशी मागणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून केंद्रीय रस्ते विकास वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे केली होती. निधी मिळून कार्यारंभ आदेश मिळाल्यामुळं या मागणीला लवकरच मूर्त स्वरूप येणार आहे, असंही आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले.
राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वतीनं पुणा नाक्यापासून ते शेळगी आपलं हैदराबाद रोडला जो जाणारा रस्ता आहे, आपल्या या बोरामणी नाक्याच्या इथल्या अलीकडच्या बाजूला ज्या शेळगी भागातून टर्न घेत आहे तिथं सातत्यानं हा रस्ता जाम होत असतो. ट्रॉफिक एवढ्या मोठ्या प्रमाणावर सा आणि सातत्यानं तिथं ॲक्सिडेंट होत असतात. त्या टाळण्यासाठी राष्ट्रीय महामार्गाच्या वतीनं आज त्याचं टेंडर निघालेलं आहे. त्याचं टेंडर पन्नास कोटीचं टेंडर वर्क ऑर्डर पण मिळालेलं आहे. त्याचं स्टील डिझाईनचं आज टेस्टिंग कामाला सुरुवात झालेली आहे. ते बघण्यासाठी आज अधिकारी आणि आम्ही सगळे तिथे उपस्थित होतो. आणि या कामामध्ये थोडा भाग भाग आपल्या मार्केट यार्डाचा जो मार्केट यार्ड आहे त्यांच्या ऑइल मिलचा भाग जाणार आहे आणि त्यांना विनंती केली की त्याच्या ऑपोजिट साईडलाही मार्केट मा कमिटीची जागा आहे, तिकडनं थोडं घ्या, बाजूने ते घ्यायला पाहिजे. जर का ह्या हा लवकरात लवकर व्हावं आणि ह्या ह्यापासून लोकांच्या ज्या अपघाती होतात, ज्या ॲक्सिडेंट सातत्यानं होतात, अनेक जीव इथं या रस्त्यावर गेलेले आहेत, ह्या सगळ्यांना संरक्षण मिळण्यासाठी.
तसंच सोलापूर शहरातील दोन उड्डाणपुलांबाबत येत्या शनिवारी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्यासमवेत बैठक घेण्यात येणार आहे. दोन्ही उड्डाणपुलांचं काम लवकरात लवकर सुरू करून ते लवकर पूर्ण व्हावं याबाबत चर्चा करण्यात येणार आहे, अशी माहिती आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिली.
आपल्या बोरामणी नाक्यापासून ते थेट
पत्रकार
पत्रकार भुवनपर्यंत जो आपल्याला गेले सात वर्ष झालं ज्या फ्लायओव्हरचं मंजुरी मिळालेली आहे आणि त्याचे पैसेही केंद्र शासनाने जमा केलेले आहेत, त्याचंही लवकरात लवकर काम व्हावं यासाठी आता येणाऱ्या शनिवारी पुन्हा एकदा महानगर महानगरपालिकेचा चार्ज आपल्या
जिल्हाधिकारी.
जिल्हाधिकाऱ्याकडे आहे. त्या जिल्हाधिकाऱ्यांनाही बैठक लावून लवकरात लवकर काम व्हावं यासाठी विनंती करणार आहेत. कारण गेल्या सात वर्ष झालं महानगरपालिकेच्या ढिसाळ कामामुळं हा फ्लायओव्हर होऊ शकला नाही. पहिल्यांदा तो फ्लायओव्हर सहाशे कोटीचा होता, आता त्याचं तेराशे कोटी रुपये त्याचं एस्टिमेट झालेलं आहे. म्हणजे महानगरपालिकेला कुठली जबाबदारी त्यांनी अंगावर घ्यायला तयार नाहीत, काम करायला तयार नाही. महानगरपालिकेचा जो आयुक्त येत आहे फक्त आपलं कसं भलं होईल किंवा आपल्या या सोलापूर शहराबद्दल कुठली काळजी नाही, निष्काळजीपणाने वागत असते. या त्यामुळंच हा सात वर्ष झाला हा फ्लायओव्हर होऊ शकला नाही आणि आता जिल्हाधिकाऱ्याच्या ते चार्ज असल्यामुळे लवकरात लवकर होईल त्याचा प्रयत्न करा.
या प्रसंगी भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, भाजप युवा मोर्चा शहर अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण उपअभियंता महेश येमूल, अनिल विपत, माजी सभागृह नेते संजय कोळी, श्रीशैल अंबारे, महालिंगप्पा परमशेट्टी, सुरेश हत्ती, एन डी जावळे, अमोल बिराजदार, बाळू पटेल, बसवराज इटकळे, शिवानंद पुजारी, हरिकांत सरवदे, ज्ञानेश्वर कारभारी, शंकर शिंदे, विरेश उंबरजे, सोमनाथ रगबले, राहुल शाबादे, विनायक बंग, धरीराज रमणशेट्टी, वैभव बरबडे, प्रवीण कांबळे, संतोष मोकाशे, मल्लू कोळी, आनंद साळुंखे, नागेश रामपुरे, गणेश कोळी, गुड्डू निर्मळ, बाळू राऊत, रवी कोसगी, प्रशांत गायकवाड, राहुल घोडके, प्रकाश जाधव, महादेव जातकर, नागेश उंबरजे, आशिष दुलंगे आदी उपस्थित होते.
मार्केट यार्ड या ठिकाणच्या उड्डाणपुलाच्या कामाच्या संदर्भात आज माननीय आमदार साहेब विजयकुमार देशमुख मालक यांच्यासमवेत महानगरपालिकेचे अधिकारी, नॅशनल हायवेचे अधिकारी आणि येथील नागरिक पाहणी करण्यात आली. हे काम एका महिन्यामध्ये सुरू होणार आहे. अंदाजे पन्नास कोटीचे एस्टिमेट या कामासाठी आहे. सुमारे दोन किलोमीटर हा फ्लायओव्हर होईल. हैदराबादवरून येणारी वाहने हैदराबाद पुण्याकडे जाणार जाताना त्या ठिकाणी उतार दिलेला आहे. तसंच ज्यांना सरळ जायचं आहे त्याच्यासाठी खालून भुयारी मार्ग केलेला आहे. मित्रनगर म्हणजे शेळगीकडे जे जाणार आहे त्यासाठी सुद्धा एक भुयारी मार्ग केलेला आहे. मोठा सुमारे Mitranagar service road service road आणि त्याची मी पाच साडेपाच मीटर इतका विड्थ देण्यात आलेला आहे. सात
सा किती दिवसात पूर्ण होईल साधारण?
मीटर दीड वर्ष. दीड वर्ष ते दीड वर्ष लागेल. अठरा महिने त्याचा कार्यकाळ आहे.
नमस्कार, मी बसवराज इटकळे. आज आपले शहर उत्तरचे लाडके आमदार माननीय विजयकुमार देशमुख मालक यांच्या आधिपत्याखाली नॅशनल हायवे नंबर नऊ मार्केट यार्ड समोरील जो चौक आहे, रस्ता पुणे रोडला जाण्यासाठी किंवा हैदराबादला जाण्यासाठी आणि पुन्हा मार्केट यार्ड आतमध्ये जायचं आणि बाहेर पडायचं गेट, हे अशा कायमस्वरूपी गजबजलेला जो ठिकाण असतं आहे, ते रस्ता क्रॉस करताना शेडगीमध्ये जावं लागतं, मित्रनगरला जायचं आणि पुन्हा ज्या ग्रामीण बोरामणी, तांदूळवाडी, इटकळ वगैरे अशा गावांना जाण्यासाठी बसस्टॉप पण तिथंच आहे. याच्यामुळं टर्न मारत असताना अनेक अपघात होऊन अनेक लोकांचे जीव गमावायची वेळ आलेली आहे आणि अशा अपघातापासून मुक्तता मिळावी या उद्देशानं भारतीय जनता पार्टीच्या सरकारने एक उड्डाणपूल मंजुरी करून दिली आणि त्याचं काम आता वर्क ऑर्डर पण झालेलं आहे.